मंडळी, एखाद्या व्यक्तीचा पुनर्जन्म होतो का? भारतीय शास्त्रानुसार होय, असे घडते. आपल्या पूर्वजन्मात केलेल्या कर्मामुळे आपल्याला या जन्मात आई वडील, भाऊ बहीण, पती पत्नी, मैत्रीण, मित्र, शत्रू, नातेवाईक इत्यादी सांसारिक नाती मिळतात. धर्मपंडितांच्या मते या जीवनात आपल्याला जी काही नाती मिळतात त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी द्यावे लागते किंवा काहीतरी घ्यावे लागते. त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजन्मातील केवळ एक नातेवाईक येऊन मूल होऊन जन्म घेतो. त्याचे वर्णन शास्त्रात चार प्रकारात आहे. मागील जन्माशी पूर्वजन्माचा संबंध म्हणजे ऋणानुबंध. तुमच्या मागील जन्मातील कोणतीही व्यक्ती जिच्याकडून तुम्ही कर्ज घेतले असेल किंवा त्याचे पैसे कोणत्याही प्रकारे वाया घालवले असतील, अशा स्थितीत तो तुमच्या घरात मूल होऊन जन्म घेईल आणि तुमचे पैसे आजारपणात किंवा निरुपयोगी कामात वाया घालवेल. जोपर्यंत त्याचा हिशोब जुळत नाही यानंतर तो वाईट सवय किंवा हे जग सोडतो. मागील जन्मातील शत्रू तुमच्याकडून बदला घेण्यासाठी मुलाच्या रूपात तुमच्या घरी येईल. तो मोठा झाल्यावर आयुष्यभर मायबापांशी भांडत राहतो किंवा त्यांना कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्रास देत राहतो. तो नेहमी कडवट बोलून तुमचा अपमान करेल आणि तुम्हाला दुःखी ठेवून आनंदी राहील. या प्रकारचा मुलगा ना आईवडिलांची सेवा करतो ना त्यांना आनंद देतो आणि त्यांना त्यांच्याच अवस्थेत मरायला सोडतो. लग्न झाल्यावर असा मुलगा आईवडिलांपासून विभक्त होतो. जर तुम्ही तुमच्या मागच्या जन्मी कोणाची खूप सेवा केली असेल तर त्याने केलेल्या सेवेचे ऋण फेडण्यासाठी तो पुत्राच्या रूपात तुमची सेवा करायला येतो. तुम्ही जे पेरले तेच कापणी कराल. जर तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा केली असेल तरच तुमची मुले वृद्धापकाळात तुमची सेवा करतील. या सर्व गोष्टी फक्त माणसांनाच लागू होतात असा विचार करू नये. कोणताही जीव या चार प्रकारात मोडू शकतो. तुम्ही गायीची निस्वार्थीपणे सेवा केली आहे, तीही मुलगा किंवा मुलगी म्हणून येऊ शकते. जर तुम्ही स्वार्थाने गाय पाळली असेल आणि दूध देणे बंद केल्यावर तिला घराबाहेर फेकले असेल तर ती कर्जात मुलगा किंवा मुलगी म्हणून जन्माला येईल. जर तुम्ही कोणत्याही निष्पाप प्राण्यावर अत्याचार केला असेल तर तो तुमच्या आयुष्यात शत्रू म्हणून येईल. त्यामुळे आयुष्यात कधीही कोणाचेही वाईट करू नका, कारण निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जे काही कराल ते तुम्हाला या जन्मात किंवा पुढील जन्मात शतपटीने परत देईल. जर तुम्ही एखाद्याला 1 रुपया दिला असेल तर समजा तुमच्या खात्यात 100 रुपये जमा झाले आहेत. जर तुम्ही एखाद्याकडून 1 रुपया हिसकावून घेतला असेल तर तुमच्या ठेवीतून 100 रुपये काढून घेतले जाईल असे समजा. मंडळी, गरुड पुराणात तर असे सांगितलं आहे की माणसाचे या जन्मातील कर्म पाहून त्याला पुढील जन्म कोणता जन्म मिळेल याचा अंदाज लावला जातो. शास्त्रात याची काही उदाहरणे आहेत. ज्यांना या जन्मी मानव रूप प्राप्त झाले आहे त्यांना हे सौभाग्य अनंत जन्मांच्या संस्कारानुसार प्राप्त झाले आहे. खालच्या स्तरावरील प्रजातींचे कर्म खाते देखील असे आहेत.
आपल्या चैतन्याचा पुढचा प्रवास असा आहे, ज्यांचे सात्विक गुण आहेत ते उच्च कुळाकडे जातात आणि जे रजोगुण असणारे निच्चतेकडे जातात. ज्यांच्याकडे तमोगुणाचे वर्चस्व असते ते निम्न स्तराच्या प्रजातीमध्ये जीवन प्रवास करतात. दानशूर, सदाचारी, इतरांना मदत करणारी, समाजसेवी, सुसंस्कृत आणि दयाळू पुढच्या जन्मी उच्च कुळात जन्म घेते. ज्या व्यक्तीला पैशाचा लोभ नसेल, ज्याच्याकडे उदार वृत्ती असेल आणि चांगल्या कामात पैसा लावला तर त्याला पुढील जन्मात उत्स्फूर्तपणे पैसा मिळतो. त्यानंतर तो पैसा चांगल्या कामात गुंतवतो. जर एखादी व्यक्ती हुशार असेल, ज्ञानदान करत असेल तर त्याचे अंतरंग चेतना अशी होते की तो पुढच्या जन्मात कोणताही विषय लवकर शिकतो. यामुळे त्याला प्रखर बुद्धिमत्ता आणि उच्च पातळीची बुद्धिमत्ता प्राप्त होते. एखादी व्यक्ती शिकलेली असूनही आपले ज्ञान इतरांना देत नसेल आणि ते स्वतःपुरतेच मर्यादित ठेवत असेल तर अशी व्यक्ती पुढील जन्मात मानसिक आजारी पडते. त्याचा जमा झालेला ज्ञानाचा खजिना पुढे सरकता येत नाही. जर एखादी व्यक्ती खूप भांडखोर असेल, बदलाची भावना असेल तर असे मानले जाते की पुढील जन्मात सापाच्या योनीत जातो. जर ती व्यक्ती पैशाशी खूप संलग्न असेल आणि पैसे खर्च करत नसेल, या आसक्तीमुळे ती त्या संपत्तीपासून वेगळी राहू शकत नाही, म्हणून ती सापासारख्या त्या भोवती घिरट्या घालत राहते असे म्हणतात. जर एखादा मनुष्य इंद्रिय सुखांमध्ये जास्त मग्न असेल तर तो पुढील जन्मी कामाच्या अतिरेकामुळे मागे पडतो आणि त्याच्या सर्व शक्तीचा योग्य वापर करू शकत नाही. माणसाला शेवटी जे विचार येतात त्यानुसार पुढचे आयुष्य मिळते. शेवटच्या काळाचे चिंतन व्यक्तीच्या इच्छेवर अवलंबून असते. त्याचे विचार, तो जे संस्कार करत आला आहे, त्याने आयुष्यभर काय केले आहे आणि त्याचा त्याच्या मनावर काय परिणाम झाला आहे आणि पुढचा जन्म त्या विचारानुसार असेल. मंडळी, आपले कर्म जसे असेल तसेच त्याचे फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. प्रारब्ध, नशीब, प्राक्तन, संचित या सगळ्यांचा हिशोब आपण केलेल्या कर्मानुसार ठरत असतो. प्रयत्नवादी माणसे यशस्वी होतात, त्याचे कारण त्यांच्या जीवनात येणाऱ्या यशाला ते कर्तृत्व समजतात आणि येणाऱ्या अपयशात ते स्वतःला जबाबदार धरतात. स्वतःची चूक शोधून दुरुस्त करतात आणि त्याचे कारण ते प्रारब्ध किंवा कर्म समजतात. परियेसी गवारा सादर, कर्मे निर्वश झाले सगर, भिल्ले बंधिले शारंगधर, झाला पुरंदर पंचानन. धर्मग्रंथातील या सर्वांना आपण केलेल्या कर्मानुसार फळ मिळालेले आहे. वर्तमान काळात गरजेचे काय आहे, योग्य काय आहे, नित्य काय आहे आणि सत्य काय आहे हे समजायला विवेक असावा लागतो. विवेक हा सस्तंग गतीने जागा होतो. भूतकाळात केलेली कर्मे माणसाला बदलता येत नाहीत. भविष्य काळ आपल्या हातात नसतो, त्यामुळे ठरवलेल्या गोष्टी आपल्याला करता येतीलच असे नाही. परंतु वर्तमान काळात केलेली कोणतीच गोष्ट निष्फळ ठरत नाही. सत्कर्म केले तर त्याचे फळ चांगले मिळते आणि दुष्कर्म केले तर त्याचे फळ निश्चितच वाईट मिळते. आज समाजात अनेक दुष्कर्मे करूनही काही माणसे श्रीमंत व प्रतिष्ठित झालेली दिसतात.
त्याचे कारण वर्तमानातील त्यांचे कर्म जरी खराब असले तरी त्याचे दुष्फळ भविष्यात निश्चित मिळणार असते. वर्तमानात चालू असलेला भरभराटीचा काळ हे त्याच्या पूर्वकर्माचे फळ असते, याच्यावर विश्वास ठेवावाच लागेल. कर्मे ममंत झालासे राख, कर्मे चंद्राशी घडलासी दोष, कर्मे भार वाहती कुर्मशेष, कर्मे खरमुख ब्रह्मा देखा. कधी कधी आपले काही चुकत नाही. आपण सदाचारी आहोत, पवित्र आहोत, परोपकारी आहोत, धर्माचरणी आहोत, तरीही आपल्याला जीवनात दुःख का भोगावे लागते असा प्रश्न निश्चित पडतो. त्यासाठीच रामायणात पाहावे लागते. कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे श्रीराम वनवासाला गेला, कर्मे रावण क्षयो पावला, वियोग घडला सीतादेवी. यात ही सगळी चांगली वागणारी माणसे होती, केवळ कर्मामुळे या वेदना त्यांना भोगाव्या लागल्या. कर्मे दुर्योधनादी रणी नासले, कर्मे पांडव महापंथी गेले, कर्मे सिंधू जळ शोषिले, नहुष झाला सर्फ देखा. ज्या व्यक्तीने कर्माची आणि प्रारब्धाची शक्ती जाणली आणि मानली त्या व्यक्तीची कर्माचे भोग भोगताना भक्कम मानसिक तयारी आपोआप होत असते. कर्म आणि प्रारब्ध चुकणार नाही, याचे भोग भोगावेच लागतात. हे सर्व भोग शरीराला भोगावे लागतात. शरीराचा संबंध सोडला म्हणजे विदेही अवस्थेत आपण पोहोचलो तर आपोआप आपण मुक्त आणि आत्मिक अवस्थेत येतो. ही अवस्था भक्ताची सच्चिदानंद अवस्था आहे. या अवस्थेला भगवान परमात्माशी अद्वैत भाव निर्माण होतो. ज्यावेळी हा भाव निर्माण होतो त्यावेळी कर्माच्या आणि प्रारब्धाच्या भोगाची कोणतीच वेदना शरीराला त्रास देत नाही किंवा अशा आत्मस्थितीत असलेल्या व्यक्तीला शारीरिक वेदना होत नाहीत. याला योगशास्त्रामध्ये प्रत्याहार असे म्हणतात आणि परमार्थात स्थितप्रज्ञा अवस्था म्हणतात. याचा अर्थ कर्म आणि प्रारब्ध यांचा भोग आणि त्याची वेदना जीवनातून संपवायची असेल तर आत्मिक अवस्थेतच यावे लागेल आणि हे अध्यात्माशिवाय शक्य नाही. Karma ते शंभू मानी आपण, किती भेशील कर्म भेन, बाप रखुमा देवीवरू विठ्ठल शरण, केली कर्मे निवारी नारायण.